Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय चावडी न्यूज डॉट कॉम. सासवड येथून एक धक्कादायक बातमी, एक धक्कादायक प्रकार समोर येतो आहे. सासवड येथे एका बिल्डरने नदी पात्रात मैला मिश्रित सांडपाणी सोडल्याचा धक्कादायक प्रकार घडतो आहे. सासवड येथे नदीपात्रात बिल्डरने सोडले मैला मिश्रित सांडपाणी. ऐतिहासिक पांढरा ओढा आणि चांबळी नदीचं पावित्र्य होतंय भंग. नैसर्गिक जलस्रोतात सांडपाणी सोडणाऱ्या बिल्डरची मनमानी, प्रशासनाचं मात्र जाणीवपूर्वक होतंय दुर्लक्ष. जाणून घेऊया या धक्कादायक प्रकाराच्या बातमीबाबतीत सविस्तर. सासवड शहरातील नदीपात्रात बिल्डरने मैला मिश्रित सांडपाणी सोडल्याची धक्कादायक घटना घडली असून यामुळे सासवडकरांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेतच. यासोबत या धक्कादायक प्रकाराबद्दल नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त केला जात आहे. सासवड शहरातील सिद्धेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यालगत एका गृहरचना सोसायटीची उभारणी एका बिल्डरने केली आहे. या गृहरचना सोसायटीच्या सांडपाण्याच्या विल्हेवाटीची कोणत्याही प्रकारची व्यवस्था केली गेली नसून सोसायटीचे मैला मिश्रित सांडपाणी हे पाईपद्वारे थेट पांढरा ओढ्यात सोडण्यात आले असून हा ओढा रस्त्याच्या पलीकडे असणाऱ्या चांबळी नदीला मिळतो. सोसायटीचं हे सर्व मैला मिश्रित सांडपाणी चांबळी नदीच्या नदीपात्रात साचले असून आजूबाजूच्या परिसरात या सांडपाण्याची दुर्गंधी पसरली आहे. या ठिकाणी राहणारे नागरिक व शेती करणारे शेतकरी या सांडपाण्याच्या दुर्गंधीने अक्षरशः हैराण झाले असून परिसरात डासांचा उपद्रव वाढला असल्याच्या नागरिकांच्या तक्रारी आहेत. तसेच या सांडपाण्यामुळे साथीचे रोग पसरण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. या मैला मिश्रित दुर्गंधीयुक्त दूषित सांडपाण्यामुळे मलेरिया, डेंग्यू यांचा प्रादुर्भाव वाढत असल्याच्याही तक्रारी केल्या जात आहे. या रस्त्याने मोठ्या प्रमाणावर नागरिकांची वर्दळ आहे. तसेच या भागात स्थानिक शेतकऱ्यांच्या विहिरी आहेत. हे सर्व सांडपाणी नदीपात्रात साठले असल्याने भूगर्भजल साठा दूषित होण्याचीही दाट शक्यता निर्माण झाली असून चांबळी नदी दूषित झाल्याने संत सोपानदेव समाधी मंदिर व संगमेश्वर महादेव मंदिर यासह नदी तीरावरील इतर मंदिरांचे पावित्र्य भंग होण्याचा धोका देखील निर्माण झाला आहे. एकंदरीतच या सांडपाण्यामुळे एक नव्हे तर तीन नद्यांच्या पात्रातील पाणी दूषित होणार असून यासोबतच मंदिरांचे पावित्र्य धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. संबंधित बिल्डरने सांडपाणी सोडताना या सांडपाण्यावरती प्रक्रिया करणं अत्यंत गरजेचं होतं, परंतु थेट पाईप टाकून हे मैला मिश्रित सांडपाणी ओढ्यात व नदीपात्रात सोडल्याने नैसर्गिक जलस्रोत दूषित होत आहे. याकडे प्रशासन मात्र जाणीवपूर्वक कानाडोळा करताना दिसत आहे. हे सांडपाणी ओढ्यात व नदीपात्रात सोडणे तात्काळ थांबवून संबंधित बिल्डरने अशा पद्धतीने मैला मिश्रित सांडपाणी सोडून नैसर्गिक जलस्रोत दूषित केले असून सासवड शहरातील ऐतिहासिक पांढरा ओढा आणि चांबळी नदीचे पावित्र्य भंग केले असल्याने व नैसर्गिक जलस्रोतांमध्ये अशा प्रकारे मैला मिश्रित सांडपाणी सोडल्याने आरोग्य व पर्यावरणाचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे संबंधित बिल्डरवर पर्यावरण संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून या बिल्डरला दंड ठोठावण्यात यावा व या गृहरचना सोसायटीचा बांधकाम परवाना रद्द करून या बिल्डरचा परवाना देखील रद्द करून सदर बिल्डरला काळ्या यादीत टाकण्यात यावं अशी येथील संतप्त व त्रस्त नागरिक, शेतकरी, भक्तभाविक यांच्याकडून मागणी केली जात आहे. आता प्रशासन या बातमीची दखल घेऊन सदर बिल्डरवरती खरंच गुन्हा दाखल करणार का, त्याचा बांधकाम परवाना रद्द करणार का आणि या सर्व सांडपाण्याची विल्हेवाट लावण्याची जे व्यवस्थितरित्या होणं गरजेचं आहे या बाबतीत सदर बिल्डरला सूचना देणार का, या प्रश्नाचं उत्तर हे आता प्रशासनाच्या कारवाईतूनच दिसणार आहे. प्रशासन आणखी किती दिवस कानाडोळा करणार आहे हा मात्र प्रश्न निरुत्तरित करणार आहे. चावडी न्यूजच्या माध्यमातून आम्ही या समस्येच्या मुळासकट उच्चाटन करण्यासाठी वारंवार पाठपुरावा करणार आहोत. सदर बिल्डरवरती कारवाई होणं गरजेचं आहे, कारण हा सासवडकरांच्या आरोग्याचा, पर्यावरणाचा, अस्मितेचा, ऐतिहासिक वारशाचा व भावनांचा, धार्मिक भावनांचा प्रश्न आहे. त्यामुळं चावडी न्यूज या विरोधात आवाज उठवणार व पाठपुरावा करणार आहे. धन्यवाद.